नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कल्याण डोंबिवली गाजते ती कल्याण डोंबिवली शहरात पडलेल्या रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे. आपण पाहू शकता की कल्याण डोंबिवलीमधील जेवढे जितके अंतर्गत रस्ते आहेत ते सध्या या रस्त्यांवर मोठमोठाले खड्डे पडले. त्यामुळे एकंदरीतच नागरिकांना, वाहन चालकांना या खड्ड्यांतून मार्ग काढताना तारेवरची कसरत करावी लागते. तर दुसरीकडे या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणात अशी वाहतूक कोंडी होते. प्रचंड संताप असा नागरिकांमध्ये आहे. आता आपण आहोत हा जो कल्याणच्या प्रवेशद्वारापासून हाकेच्या अंतरावर असलेला हा गोविंदवाडी बायपासवरील हा पूल आहे. या पुलावर जर आपण पाहिलं तर पावलोपावली खड्डे यंदाच्या पावसाळ्यात या पुलावर पडले. जवळपास दहा ते बारा फुटाचे खड्डे या पुलावर आहेत. एकंदरीतच हा जो जनतेचा आक्रोश बघून एम एम आर डी ए मार्फत सध्या या पुलावर खड्डे भरण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. मात्र या कामाचा आपल्याला आज जो दर्जा आपल्याला जिल्हा वार्ताच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रत्यक्षात आपण जर या ठिकाणी पाहिलं तर काही खड्डे या ठिकाणी बुजवण्यात आले. त्या खड्ड्यांमध्ये पाणी तसंच होतं व त्यामध्ये खडी आणि सिमेंट मिश्रण जे मिश्रण होतं मिश्रण टाकण्यात आलं आहे. एकंदरीतच खड्डे बुजवताना खड्ड्यातील पाणी काढून त्यानंतर हे मिश्रण टाकावं लागतं. मात्र या ठिकाणी हा जो ठेकेदार, संबंधित ठेकेदाराचा निष्काळजीपणा हा उघड झाल उघड झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की ह्या पाणी साचलेल्या खड्ड्यांमध्येच ही खडी टाकून हे काम सुरू होतं. काही जागरूक नागरिकांनी या कामाबद्दल ऑब्जेक्शन घेतल्यानंतर या कर्मचाऱ्यांची सध्या धावपळ झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. चक्क कुठलीही साधन सामुग्री या ठेकेदारांच्या माणसांकडे नाही आहे. हाताने या ठिकाणी एका खड्ड्यातलं पाणी दुसऱ्या खड्ड्यात टाकण्याचं काम चालू आहे. एकंदरीतच ही जे खड्डे भरण्याचे कामं आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची होत आहेत. त्यामुळे हे खड्डे दहा ते पंधरा मिनिटाच्या पावसात देखील आपले रस्त्यांवरील खड्डे हे डोकं वर काढतात. खड्डे भरण्यासाठी कोट्यवधींचा खर्च केला जातो. करदात्या नागरिकांच्या पैशातून हा खर्च होतो. मात्र एकंदरीत आपण जर पाहिलं तर आदल्या दिवशी जर खड्डे बुजवले तर पुढच्या दिवशी पुन्हा ते खड्डे डोके वर काढतात. त्यामुळे या जे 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 दर्जाहीन जे काम सुरू आहे यांच्या ठेकेदार या अधिकाऱ्यांवर कारवाई कोण करणार? प्रत्यक्षात या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कुठलाही अधिकारी उपस्थित नाही आहे. ठेकेदार मनमानी पद्धतीने आपलं काम करतोय. त्यामुळे येथील राजकीय लोकप्रतिनिधींनी तसेच प्रशासनाने अशा ठेकेदारावर व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या केली जाते.